करून घ्या. गट क्रमांक 22 मध्ये जी गाडी विजयी झाली आहे त्यांनी इकडे यायचंय. कोण आहे 22 वाले? 2 नंबर तास वाले, 22 चे विजय मालक. 22 वाले कोण आहे? 22 चे विजय बैलगाडी मालक कासोदा आले. बापरे, तुम्ही चेक करा पहिले, जरा झालं तर त्या जागेवर तुमची गाडी पळता येईल. झालं का लाईव्ह चालू? लाईव्ह चालू झालं का? चला सेमी 1 तास क्रमांक 1.
अय तांब तांबला लावले त्याच.
सेमी 1 तास क्रमांक 1 ब्रह्मा ग्रुप उतरान कासोदा आदेश बाबा आणि बगीरा. गट क्रमांक 23 13 ची विजयी गाडी. सेमी 1 तास क्रमांक 2 बंटी पाटील कासोदा यांचा राजन आणि सलमान पठाण कासोदा यांचा कालिदास. गट क्रमांक 22 ची विजयी गाडी. 22 वाले इकडे यायचे लगेच. सेमी 1 तास क्रमांक 3.
हा 13ची.
सेमी 1 तास क्रमांक 3 आई महालक्ष्मी प्रसन्न भूषण पाटील बेलकडे यांचा कॅडबरी, कुमारी प्रांजल पवार धामणगाव यांचा वामन्या. गट क्रमांक 4 ची विजयी गाडी. तास क्रमांक 4 कासोदेकरांचा सरपंच आणि चक्रधर स्वामी प्रसन्न करमाड यांचा पब्लिक किंग गरुडा. गट क्रमांक 14 आहे का 18 आहे? 18 ची विजयी गाडी. आणि तास क्रमांक 5 महेश ड्रायव्हर कोडगाव यांचा घरचा साज. गट क्रमांक 2 ची सामन्यातली गाडी. हा सेमी 1. स्टॅपलर आहे का?
यांना एक गट काढ ना.
स्टॅपलर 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 नाही.
तो पेन दे रे, तो पेन दे.
सेमी 2 तास क्रमांक 1. कोणाकडे स्टॅपलर असेल तर पाठवा रे भाऊ. हो
लागले मनीष.
तेनेशे. सेमी 2 तास क्रमांक 1 बंटी भाऊ शिरसमणीकर यांचा घरचा साज शिवा आणि लारा. 2 ला काळभैरव प्रसन्न रुद्रा फॅन्स क्लब देवळी बालांना तेटे शिंदे यांचा शंकर आणि रुद्रा.
ठीक आहे, लागलं.
3 ला आकाश ड्रायव्हर आडगावकर यांचा सोन्या आणि प्रवीण मराठे पिंपळकोठा यांचा छावा. 6ची विजय गाडी. तास क्रमांक 4 नाथसाहेब प्रसन्न बबलूबाया जगताप हर हर महादेव प्रसन्न योगेश भाऊ पाटील यांचा घरचा साज बाजी शेठ 11-11 आणि शंभूलान. गट क्रमांक 3 ची विजय गाडी. आणि तास क्रमांक 5 श्री शिरसाळा मारुती प्रसन्न शुभांगीताई नरुमाई पवार शुभम फौजी रैपुरी चाळीसगाव यांचा संभाडॉन व आकाश ग्रुप रोकडे अजमल शेठ पाटील अजमल शेठ रोकडे यांचा पब्लिकचा बेताजवाच्या पुष्पा शेठ 19ची विजय गाडी. हा सेमी 2 आहे. सेमी 3 आहे का?
स्टॅपलर मागा रे.
सेमी 3 तास क्रमांक 1 आई सती माता प्रसन्न नाचा फॅन्स क्लब बिलखेडा यांचा नाचा जय हनुमान प्रसन्न सोनू पाटील खेरडे यांचा रुस्तम. गट क्रमांक 12ची विजय गाडी.
उलगडी द्या हो.
तास क्रमांक 2 रुस्तम ग्रुप गोंडगाव यांचा शिवा व भैया बादसर यांचा शंभू किंग. गट क्रमांक 11ची विजय गाडी. तास क्रमांक 3 बाबासाहेब ग्रुप गिरड यांचा किंग सोन्या जीवन भाऊ पैलवान. गट क्रमांक 1 ची सामन्यातली गाडी. आणि तास क्रमांक 4 आई तुळजाभवानी प्रसन्न आदिकाताई पाटील यांचा पब्लिक किंग हरनेडॉन नागत. आई सप्तशृंगी माता प्रसन्न सात मित्रांची ताकद मुन्नाजी यांचा मुन्ना उमरे. गट क्रमांक 1 ची सामन्यातली गाडी. हा सेमी 3 आहे.
काढू चार काढ. हो, एकत्र आहे.
एक एक चिट्ट्या काढ, 4 नाही काढा सांगत. सेमी 4 तास क्रमांक 1 शिवा ग्रुप शिवरे यांचा घरचा साज कुंदन आणि बुलेट.
असं आहे ते.
गट क्रमांक 2 ची सामन्यातली गाडी.
उलगडी देणार चिठ्ठी रे.
चिट्ट्याच उलगडत.
किती आहे? चौथा ना?
सेमी 4 तास क्रमांक 2 नाथसाहेब प्रसन्न गोलू शेटकोले गोपाल फौजी सादिक सय्यद भाऊसाहेब धनगर यांचा घरचा साज फायर आणि सरपंच 16ची विजय गाडी. तास क्रमांक 3 सौभाग्यवती खुशीताई शुभम शेठ पाटील चाळीसगाव चिमण्या व विजय फौजी बोरगाव यांचा हिंदकेसरी मथुर. आणि तास क्रमांक 4 आई जगदंबा माता प्रसन्न राहुलभाई दिघी यांचा रणाई निकेतन सोनू करमाड चाळीसगाव यांचा मन्याबाई सेमी गट क्रमांक 24 ची विजय गाडी.
बाबा बाबा
हा सेमी 4 आहे. सेमी 5 आहे का?
चल लवकर पटापट काढ.
सेमी 5 तास क्रमांक 1 राजेंद्र माळी पवरेकरांचा घरचा साथ बबल्या 11-11 शिवा 11-11 8 ची विजय गाडी. तास क्रमांक 2 हर हर महादेव प्रसन्न लक्ष हरण्या ग्रुप नागा जीवन राजपूत यांचा हरण्या डॉन भोला पवार यांचा बजरंगवाडीकरांचा रॉकेट 14ची विजय गाडी. तास क्रमांक 3 जयतबा महाराज प्रसन्न लक्ष भद्रा ग्रुप आबोने करमूळ आई भवानी प्रसन्न प्रमोद पाटील गणेशपूर यांचा सुंदर आणि भद्रा गट क्रमांक 23 ची विजय गाडी. आणि तास क्रमांक 4 चक्रधर स्वामी प्रसन्न तीर्थक्षेत्र कनाशी कैलासवासी समाधान शेठ आमले वडाळा तुषार पाटील तांदूळवाडी गट क्रमांक 17 ची विजय गाडी. या नावावर डबल गाडी आहे बरं का अण्णा. ही 17ची चिठ्ठी आहे. 17ची कोणाची गाडी आहे? हा ते नाव काय आहे तुम्ही नाव कन्फर्म करून घ्या. अंगदची आणि काय ते माही, अंगद आणि माही. हा ही 17ची विजय गाडी आहे. हा सेमी 5 आहे आणि सेमी 6 आहे का शेवटचा?
इकडे
सेमी 6 तास क्रमांक 1 जय माताजी प्रसन्न पैलवान धीरज राजपूत यांचा स्पीड किंग शिवा, गजानन भाऊ यांचा पब्लिक किंग मारुत्या गाव वडाळे वडगाव 15ची विजय गाडी. तास क्रमांक 2 बजरंग ग्रुप कुराड यांचा घरचा साथ भारत आणि छोटा रावण 5ची विजय गाडी.
काढ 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 काढ.
तास क्रमांक 3 तेडकाई माता प्रसन्न कुंदन पाटील शिरसमणी यांचा गुरुडॉन प्रमोद जाधव व गणेश पाटील तांबळ रॉबिन डॉन वडाळा 10ची विजय गाडी. आणि शेवटचे चक्रधर स्वामी प्रसन्न तीर्थक्षेत्र कनाशी कैलासवासी समाधान शेठ आमले वडाळा तुषार पाटील तांदूळवाडी यांचा माऊली अण्णा पाटील शिरसमणी भैया केदार करमुड यांचा सोन्या. हा शेवटचा सेमी 6 आहे. जाऊ द्या गाड्या पटपट. सगळ्यांना 10 मिनिटाचा अवधी आहे. 10 मिनिटात सर्व गाड्या खाली जाऊ द्या. 10 मिनिटात सगळ्या गाड्या खाली गेल्या पाहिजे. 2 नंबर तास हे 1 नंबर तास राहणार आहे. आणि प्रेक्षकांनी कृपया करून आता सर्वांनी मागे यायचे, कोणालाही आपल्यामुळे नुकसान नको. आपल्या एका चुकीमुळे कोणाचा गुलाल हुकू शकतो, नंबर 1 नंबर जाऊ शकतो.
बैलगाडी मालक 10 मिनिटात बैल आणले नाही तर सेमी आणि फायनल उद्या होईल बरं का. दुधाचा टाइम झाला आहे आयोजकांचा. आपण ठरवायचं सेमी उद्या घ्यायचा का आत्ता घ्यायचा. 10 मिनिटात बैल आणा. 3 वाजून 59 मिनिटं झाले. 4 वाजून 10 मिनिटात सर्व सेमी हात आले पाहिजे. 5 वाजेपर्यंत आपल्याला सेमी आणि 5 वाजून 20 मिनिटापर्यंत फायनल झाला पाहिजे, याची दक्षता घ्या.
4 वाजले 4, फक्त तुम्हाला 10 मिनिटाचा उद्योग. सर्व बैलगाडी मालकांनी 4 वाजून 10 मिनिटात सर्व आत आले पाहिजे. 6च्या 6 सेमी.
एकटाच गाडी मालक चाललेला आहे, त्यालाच काळजी एकट्याला.
एकटाच बैलगाडी मालक चाललाय, त्यालाच काळजी आहे का फेऱ्याची गाडी काय माहिती. सेमी परत ऐका, कोणी ऐकलं नसेल तर. सेमी 1, तास क्रमांक 1 ब्रह्मा ग्रुप उत्तरायण कासोदा आदेश बाबा बगिरा. तास क्रमांक 2 बंटी पाटील कासोदा यांचा राजन आणि सलमान, सलमान पठाण कासोदा यांचा कालिदास. तास क्रमांक 3 आई महालक्ष्मी प्रसन्न भूषण पाटील बेलखेडा यांचा कॅडबरी कुमारी प्रांजल पवार धामणगाव यांचा वाम्या. तास क्रमांक 4 कासोदाकरांचा सरपंच आणि श्री चक्रधर स्वामी प्रसन्न करमाड यांचा पब्लिक किंग गरुडा. तास क्रमांक 5 महेश ड्रायव्हर कोळगाव यांचा घरचा साथ. हा सेमी 1 आहे. अय अय माऊ निक्या आते लगेच कोणी टाका रे ते.
अरे यार, ते बैल जाईल
अय निके अ आणू ते कशाला टाकायला लावा ते लगेच फुसायचं सगळं.
बैल पहिले जाऊ द्या, त्यानंतर टाका ते.
सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 1 बंटी भाऊ शिरसमणीकर यांचा घरचा.